लगा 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 लगा, काय भानगड केली आहे आज ही?
चूल लिपते या.
हा.
चूल लिपते बा.
होय. दणकाच दिलाय ठेवून आजन.
आली झाली पाहिजे चांगली.
होय होय, आले की चांगली लिपली शिलन.
चिकुल संपला, दोन पाटे आणले होते.
सफाई कर व्यवस्थित ती.
होय होय.
कशाची माती घेतली होती?
वारुळाची माती आणि शान.
होय, सफाई कर. अगं म्हणली असती तर मिस्त्री होती तेव्हा आपण हे नाही केली असती की.
होय, केलं असतं की.
तो केलं नाही, ध्यान केलं नाही आणि आता इथं मातीने लिपत बसली. असं जुन्या काळातलं आठवण भारी आपली.
मग काय तर.
आई आमची अशीच करायची, पण असली सिमेंटची चूलमध्ये घालत नव्हती.
सिमेंटच होती.
कुठली?
आता माझं लगीन झालं.
हा का ते तुझ्या आधी, पण आता सिमेंटच्या, पहिल्या का सिमेंटच्या चुली होती का?
पहिल्या मातीच्या होत्या.
आय हाय अशी आता तू चिकुल केला का ह्याचा बरोबर आई करत होती, ह्याची चूल करत होती. इटा बिटा बी नाही, हाय अशी दगडाने आत नाही लिपून घ्यायची, वर बरोबर टिंगूळ काढायची अशी तव ठेवायला.
माझं लगीन झालंय असतं सिमेंटची चूल आतीने आणि रोवली.
तवा आता निघाली पण सिमेंटची ग.
बघितलं की.
आणि दुसरी चूल आहे ती मोकळी ठेवायची हाय अशी.
ते इकडून तिकडे फिरवायला उचला उचली.
एक तेवढी पॅक केली बे.
आणि ती की अजून चिकुल.
अजून चिकुल आणि ती दगडा बसली बोळ ही सगळी मुजवून टाक.
चिखलानं दोन जाणार मी फक्त चूल झाकून ठेवणार, पाऊस आला का.
तिथं थोडं मारून टाकी तिथं कडल कोपऱ्यात ना मोरम टाक तिथं, मातीने पॅक करा. जबरदस्त दोस्तानो, बघा हो का कसं केलंय हो का हे. सिमेंटची चूल ह्यात घातली आहे, केली आहे मस्त पैकी. काय अंकिता अण्णा, काय चाललंय मग? लेक कशी काय करते?
करते म्हणजे काय, तिला करायला शिकवलंय मग आम्ही.
शिकवलंय? अहो शिकवलं माझ्या आई नंतर म्हणताय शिकवलं. <laughs> बघा मामी, अय मामी, अण्णा खोट बोलते रिटून बोलते ना.
मग.
अण्णा चल शिकवले खरं सांगा.
अण्णाला येते की चूल कराय, पण शिकवली नाही.
हा, आईनं माझ्या चूल शिकवली तिला.
मग तुमच्या आईकडे दिली लवकर तिला.
आता काय कराय
चूल शिकवायला.
अगं कोणीकडे निघाली तिकडं?
वारुळ हुडकायला.
होय, गेली बघ आता माती आणायला. पिंपरण आमची दोस्तानं कशी फुलली आहे बघा. हवा एक नंबर हिरवीगार मस्त जबरदस्त वातावरण दिसतंय ना, एक नंबर कसं दिसतंय बघा आमचं शेत सगळं पडाक. लगा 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 आणू पोहे घेऊन. अगं पोहेच पुढायचं आणू त्यात पोहे येत.
फरसाणच आहे वाटतंय तिला.
परसान नाही, पोहे येत. खेळू दे खेळू दे, नाही फुटत फुटत नाही. रडू ना रडू ना रडू.
चला चला.
हा.
चला आपण जाऊ.
आणू हा, ठेव त्याचं तिथं ठेव.
नाही वाटतंय तिला वाटतंय.
अंकिता का बसली तिथे का?
याड लागली तिला.
<laughs> अंकिताला आज काय गुडल्या?
आत घरात ठेवून ये.
या.
घरात घरात घेऊन जातो.
मारलं का बाई तुला कोणी?
यात किती करते?
हा नाही ना कोणी मारलं?
उचलत नाही.
मारलं का मला नाव सांगा जाऊ. काय म्हणा अर म्हणून कपडे लय घाण केली ती.
मोनाला दिलं ठोक मम्मीनं का नाही का?
होय.
आबाला पाणी देत नाही, जीवन आबाच आहे तर पाणी पिऊन येते.
तुला कोणी मारलं? कोणी मारलं?
पाणी पिऊन येते, पाणी दे म्हणलं देत नाही.
मम्मी ना. बर बर, थांब, तिला आता आल्यावर सांगतो. आलो, तुला कोणी मारलं? आलो.
कोणीच नाही दिला.
<laughs> तुला?
ते बापून मारलं मग ती.
बापून मारलं म्हणते का रे बापू? पोरीला मारतोय रे.
बोट किती सगळं.
मामी, मग काय चाललंय काय?
काय नाही बाबा, बसलोय निवांत, निवांत बसलोय आज काय काम नाही निवांत.
नवं जुनं काय? कसं वाटतंय काय आमच्या गावाला काय?
आमच्या गावाला करमतंय आम्हाला, म्हणतं राहिलो महिना झाला.
करमतंय का? राहा राहा.
मग काय तर.
राहा, ढिलं पडू नका.
राहावाच म्हणताय तुम्ही.
अहो राहा की, आम्हाला पण करमतंय तुम्ही असल्यानं.
तू गेलो ना, आम्हाला करमायचं.
तुमचं गाव टाका इकून, ही करा ती रगई गडी ही घालून ठेवा व्यवस्थित. पाऊस येईल आता, आबाळ डांबार वाटतंय बघा दोस्तानो. आबाळ कसं आलंय बघा, एक नंबर आबाळ आलंय बघा. पिंपरण ही असं आमची शेती बघा, पडाक झार पडलंय नुसतं, पाऊस नाही अजून, नुसतं मोकळं आबाळ येतं या बघा. हे सगळं पडाक आहे. पूनम पूनम बघा त्या साईडला माती उकरते. अग रानातली माती घेते चांगली म्हणती, वारुळाची आणते काय थपाडी. आ हा ग वाघ वाघने कशाला वारुळ हाय थापाडी. रस्ताना आम्ही खड्डा काढून घेतलेला बघा, इथला खड्डा मोजवलाय बघा आम्ही, तिथला एक राहिला मोजवायचा. इथलं खात घालून टाक ठेवलाय बघा. इथला खड्ड्यात पण खात घातलाय, मोजवायचा आहे. इथल्या खड्ड्यात पण खात घातलाय, मोजवायचा आहे. इथं एक पिंपरण लावली आहे बघा आम्ही. तिकडं नारळाची दोन झाडं आहेत, इथं शेणखत आहे. हे रान खत घालून नांगरून टाकले बघा ह्याकडंच त्याकडंच. आणि पूनम काढते बघा इथली माती. काय या पूनमला कराव, आणि रानात शानीच काटले गोळा करते या.
आणून होतं तेच काटले. आवा इथं वारुळ होतं वा पहिलं. कुठं दिसते का सगळीकडे माती कसले, इथं कसले दाखवा आधी.
बघा इथली. बघा इथली माती काढली बघा तिनं.
सगळीकडची माती दाखवा कसले.
कशाची सगळी करची.
आणि मग अशी आणली उकरून उकरून त्या कोपऱ्यातली वारुळातली.
शेणखत तर टाक, शेण रानात इकडे शेण टाका बरं का.
तिकडेच टाकले, नंतर आली इथे घ्यायला.
हा, हे असा डांगा जाऊ द्या पेपरनेपर्यंत खातून.
वारुळ होतं पहिलं तिथं, हुडकलं हुडकलं, एक पाठी तिकडची नेली, एक इथली नेली आणि अजून इथं झाली मी.
त्या दिवशी दगड इसली, रान कसं दिसतंय नुसता एकदम लेवल मध्ये सफाई, पट्टी या पट्टी. आता यात काय शेण आणि माती मिक्सिंग करून ही करायची का?
अजून शान कमी पडतं.
शान कमी पडतंय. भारी सिस्टीम आहे तुझी अग मग.
हे रान नांगरून टाकलं इकडचं. हे असं टोटल क्षेत्र आहे बघा आपलं त्या घरापर्यंत. कसं दिसतंय घरापासून. अहो चला आला आले. नाद भरी काम नसती.
चला चला. मला का आडवं आलता का नुसतं बघायला, हरवली का गुमली या?
नाद करती दुनिया सारी, कारभारी आपली लय भारी.
होय.
खरंय का नाही? हाय का नाही भारी?
होय होय.
हा, मग काय.
काम करली का हाय भारी कारभारीन.
हा.
नाहीतर कारभारीन कुठली न कोण कुठली.
मग असं काय भारी नाही म्हणत नाही का आम्ही? चालायचं असताना नियोजन बघा. आज पूनम कशी कशी चूर करते आणि कशी कशी चकुल करते मला बिन बघायचंच आहे.
हा.
कशी पळते तरा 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 तरा.
मला ते पुन्हा अजून चटणी बारीक करायची आहे.
आ.
मसाला आहे भाजला या.
होय. आणा आणूच आमच्या एक काय आणून ढेंगाणाच उठवते नुसतं आणू. आली बघा चुलीपशी एकदाशी. आता काय करते? पाणी वती त्यात, पाणी वतून राडा करते. एकच नंबर काम मग. हा. कारभारी म्हणजे कारभारीच आहे हो.
बापू.
बापू एक नंबर कारभारी आहे. बघा जरा तुम्हाला काय कारभारी टोपी घातली राव तुम्ही.
शारदा मागं चालला होता.
टोपी काढ, टोपी काढ. गाड्याला केस कापून आणली ती बघा कशी. अशी सिस्टीम आहे तुझी चिकुल करायची. अरे कर बडी वड 500.
दीदी आव माग असली बकेट अजून एक भरलेली आहे.
अहो बघा की मामी लेक कशी करते तुमची.
मला येत नाही व म्हणून.
<laughs> अनु काय गेलं रे तकडं? होय अनु.
कुठे गेली रे?
गुड्डी गेली वी.
पाणी नाही.
आणायला.
गुड्डी गेली का?
सांगितलेलं तिथे जेवत बसली वाटतं. उचलते गुडीला बादली.
लय पाणी लागते अजून तुला, पाणी आणावं लागेल.
पप्पा बघा बघा.
जबरदस्त चूल करत आले. चुलीचा एंडिंग राहिलेला आहे दोस्तानो.
थारुळ राहिले त्याचं करायचं अजून.
काय राहिले?
थारुळ.
तर दोस्तानो, आपल्या गावठी पूनमनं चूल केलेली कशी वाटली?
कमेंट मध्ये सांगा. बाय.